नमस्कार कोल्हापूरकर, तुम्हाला जर खरंच तुमच्या बजेटमध्ये बसणारा लक्झरियस बंगलो बघायचा असेल तर ही रील शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या लक्झरियस प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो करा. आज आपण आलो आहोत कळंब्यामध्ये तलावाशेजारी असणारा लक्झरियस बंगलो बघायला. हा आपला अतिशय सुंदर असा एंट्रन्स, हा पार्किंग एरिया आणि हा सुंदर असा लिव्हिंग एरिया. अशा प्रकारे प्रत्येक रूमला डिसेंट फॉल सिलिंग केलेलं आहे. हा सुंदर एल शेप मधील किचन कट्टा आणि हा डायनिंग एरिया, त्यालाच लागून हा स्पेशियस युटिलिटी एरिया. ही आपली फर्स्ट बेडरूम आणि हे फर्स्ट कॉमन टॉयलेट. वरच्या मजल्यावर ही आहे आपली सेकंड बेडरूम, त्याला अटॅच हे टॉयलेट आणि ही आहे आपली third master bedroom with attach toilet आणि ही सुंदर अशी बाल्कनी आणि तिथून दिसणारे हे नयनरम्य दृश्य तुम्ही पाहू शकता. 710 स्क्वेअर फूटच्या प्राधिकरण एनए प्लॉटवर 1100 स्क्वेअर फूटचे वास्तुशास्त्राप्रमाणे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर कॉल करा आणि जाता जाता आपल्या पेजला फॉलो करा.